साडेचारशे प्रयोग झाले. असा निर्णय घेतला की या नाटकात एकही ब्लॅकआउट असणार नाही.
दोन अंकी चुरचुरीत नाटक Tu Mhanshil Tasa.
नमस्कार, मी Prasad Oak. पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय थोडा वेगळा आहे. <clears throat> एखादं प्रोजेक्ट बंद झालं की आम्हा कलाकारांना खूप त्रास होतो, एका वेगळ्याच फेजमधनं आम्हाला जायला लागतं. तसं माझा एक प्रोजेक्ट बंद झालं. मी दिग्दर्शित केलेलं नाटक होतं Tu Mhanshil Tasa नावाचं. त्याचे जवळपास साडेचारशे प्रयोग झाले आणि आता <clears throat> ते नाटक बंद झालं आहे. पण मी जसं सुरुवातीला म्हणालो त्यानुसार त्या संपूर्ण नाटकाच्या तालमीच्या प्रोसेसमध्ये, प्रयोगांच्या प्रोसेसमध्ये सगळ्या कलाकारांची लागेबांधे निर्माण झालेले असतात. निर्मात्यांची किंवा अगदी बॅकस्टेजवाल्यांची सुद्धा खूप उत्तम असं नातं तयार झालेलं असतं. एक एक कुटुंब म्हणावं अशी एक आपुलकी सगळ्यांमध्ये तयार झालेली असते आणि जेव्हा ते प्रोजेक्ट थांबतं तेव्हा निश्चितच आम्हा सगळ्यांना खूप त्रास होतो. सो या नाटकाचे निर्माते आहेत the Prashant Damle. Prashant Damle fan foundation निर्मित Tu Mhanshil Tasa या नाटकाच्या दिग्दर्शनाची संधी मला मिळाली संकर्षण कर्हाडेमुळे. संकर्षण कर्हाडे यांनीच लिहिलेलं हे नाटक. तो हे नाटक माझ्याकडे घेऊन आला आणि प्रशांतनी ते प्रोड्यूस केलं. मला खूप रिफ्रेश व्हायला झालं, कारण चारी या नाटकात चार कलाकार आहेत. चारी नवीन कलाकारांबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली, त्यामुळे त्यांच्याकडनं एक नवी ऊर्जा मला मिळाली आणि त्यामुळे एका वेगळ्या थॉट प्रोसेसने मी हे नाटक बसवू शकलो. या नाटकात मी दोन तीन वेगळे प्रयोग केलेत. नाटकामध्ये ब्लॅकआउट्स असतात, म्हणजे सगळे लाईट्स ऑफ होतात कारण सेट चेंज करायचा असतो. तसं या नाटकामध्ये चार पाच वेळा सेट चेंज करायचा होता, पण मला ते ब्लॅकआउट खटकत होते. म्हणजे मला त्या ब्लॅकआउट इतकी दहा पंधरा सेकंद सुद्धा प्रेक्षकांना उसंत द्यायची नव्हती. त्यामुळे मी असा निर्णय घेतला की या नाटकात एकही ब्लॅकआउट असणार नाही. त्यामुळे मी संपूर्ण लख्ख प्रकाशात, सगळे बॅकस्टेजर्स प्रकाशात येऊनच सेट चेंज करतात असा एक प्रयोग करून बघितला आणि त्याला जवळपास प्रत्येक प्रयोगाला टाळ्या आल्या.
त्यामुळे मला एक दिग्दर्शक म्हणून समाधान वाटलं की आपण काहीतरी वेगळा प्रयोग केला आणि त्याला रसिकांची पावती मिळाली. आपण नाटक कायम समोरनं बघतो, पण उजव्या आणि डाव्या विंगेतून किंवा सेटच्या मागून नाटक कसं दिसतं बघूया.
त्याच्यापेक्षा आंघोळ परवडली.
ए गौरी, गौरी, इकडे इकडे ये.
नाही यार, अरे यार.
अ, ह्या
Oh hi, oh hi, hi. Let me introduce myself. I am Gaurav Kulkarni. आजपासून ह्या ब्रँचला मॅनेजर मॅडमचा असिस्टंट मॅनेजर म्हणून मी जॉईन होतो. And what is your post?
Auditor madam आहेत त्या.
दोन हजार एकोणीसच्या डिसेंबर महिन्यात हे नाटक ओपन झालं आणि लगेचच दोन तीन महिन्यात आपण सगळेच लॉकडाऊनला सामोरे गेलो. त्यामुळे नाटक साहजिकच बंद झालं. पण जसं सगळं वातावरण निवळलं, पुन्हा सगळं रुटीन सुरू झालं, तसं पुन्हा प्रशांतनी हे नाटक सुरू केलं आणि मग ते धुवाधार चालायला लागलं. काल परवाच्या शेवटच्या प्रयोगानं सुद्धा हाऊस पॅक गर्दी होती. रसिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला या नाटकाला. माझ्या नाटकाचे लेखक आणि हिरो संकर्षण कर्हाडे हे कामात प्रचंड व्यस्त असल्यामुळे त्यांचा व्हिडिओ काही मला मिळाला नाही, पण बाकी तीन कलाकारांनी मला व्हिडिओज दिलेत. बघूया काय म्हणतायत ते.
नमस्कार, मी काजल काटे. आज आमच्या तू म्हणशील तसं या नाटकाचे साडेचारशे प्रयोग पूर्ण होत आहेत आणि हे सगळे प्रयोग पूर्ण करून आम्ही हे नाटक इथेच थांबवतोय. माझी तुझी रेशीमगाठी मालिका सुरू असताना मी तू म्हणशील तसं या नाटकाला आले होते आणि मला आठवतं की मी तेव्हा हे नाटक बघताना अदिती ही भूमिका स्वतःलाच इमॅजिन करून बघत होते. माहिती नाही तो कुठला दिवस होता आणि काय माझ्या मनातलं युनिव्हर्सने ऐकलं आणि एक दिवस असा आला की मला कॉल आला सेम या भूमिकेसाठी आणि तो दिवस माझ्यासाठी खूप छान म्हणजे खूप मोठा होता. Prasad Oak सरांनी दोन दिवस काढून माझी ती रिहर्सल करून घेतली आणि कशीबशी मी या नाटकात छानपैकी काम करायला लागले आणि मला खरंच खूप खूप आनंद होतो. पण मला आज थोडंसं दुःखही होतंय, म्हणजे आपण साडेचारशे प्रयोग कंप्लीट करणं याचा आनंदही आहे, पण हे नाटक इथेच थांबणं याचं दुःखही तितकंच आहे.
आमच्या तू म्हणशील तसं या नाटकामध्ये मी सूत्रधार आणि पिऊन अशा दुहेरी भूमिका करत होतो. मी होतो यासाठी म्हणतोय कारण आता आमचे शेवटचे प्रयोग आहेत. आम्ही आमच्या नाटकाचा हा प्रवास थांबवतोय. आपण सगळ्यांनीच बघितलं की लॉकडाऊनमध्ये जे आपल्या खरोखर जवळचे होते तेच आपल्याबरोबर राहिले. त्याचप्रमाणे हे नाटकसुद्धा माझ्याबरोबर कायम राहिलं, म्हणजे आमच्याबरोबर राहिलं त्या लॉकडाऊनमध्ये सुद्धा. Prasad Oak सरांनी मला कमी दिवसात खूप जास्त कॉन्फिडन्स देऊन, शिवाय इम्प्रोव्हायझेशन करण्याचं स्वातंत्र्य देऊन ह्या नाटकामध्ये कमी कालावधीमध्ये इन होऊ शकलो. त्यामुळे खूपच मजा आली हे नाटक करायला. पण आज थोडंसं आतमधनं वाईट पण वाटतंय.
हॅलो, नमस्कार. मी प्रिया कर्माकर. व्हिडिओ बनवण्याचं आजचं कारण हे आहे की आमचं जे नाटक आहे Tu Mhanshil Tasa, या नाटकाचे शेवटचे प्रयोग आम्ही आज करतोय पुण्यात आणि साडेचारशे प्रयोगांचा टप्पा पूर्ण करून आम्ही थांबवतोय नाटक. पैशानी विकत घेता येत नाहीत काही गोष्टी ज्या मला या नाटकामुळे याही मिळाल्या आहेत आणि खूप शिकता आलंय. पहिला प्रयोग मला आठवतोय नाटकाचा, तेव्हा अशी धडधड धडधड होत होती की काय होईल, कसं होईल, जमेल नाही जमेल, लोक हसतील नाही हसतील, शून्य अनुभव होता कारण. आणि आत्ता पण शेवटच्या प्रयोगाला तसंच होतंय की ती एंट्री घेताना एक जी धडधड असते की जमेल ना, आजचा पार पडेल ना व्यवस्थित प्रयोग. खूप प्रेम आहे पण माझं या कॅरेक्टरवरतीच खूप प्रेम आहे, कारण हे पहिलं काम असल्यामुळे ते तसंच राहील, कायम स्पेशल राहील खूप. आणि Prasad Oak सरांनी तो विश्वास दाखवला की मी हे काम करू शकते आणि माझ्याकडनं उत्तम काम काढून घेतलं दिग्दर्शक म्हणून, सो त्यांचीही मी कायम ऋणी असेन.
Prashant दामलेंनी मला या नाटकाचं दिग्दर्शन करण्याची संधी दिली. संकर्षण कर्हाडेला असं वाटलं की मी त्याच्या त्यांनी लिहिलेल्या नाटकाला न्याय देऊ शकतो, त्याबद्दल मी या दोघांचे मनपूर्वक आभार मानतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रसिक प्रेक्षकांचे प्रचंड मनपूर्वक आभार, कारण त्यांनी चारशे साडेचारशे प्रयोग या नाटकाला तुडुंब गर्दी केली. अजून एका व्यक्तीचे आभार, ते म्हणजे Manjiri Oak यांचे मनपूर्वक आभार, कारण या नाटकाचं नाव Tu Mhanshil Tasa हे मंजूनी सुचवलेलं नाव आहे, त्यामुळे तिचेही मनपूर्वक आभार. आणि अर्थातच माझ्या सगळ्या कलाकारांचे आणि सगळ्या तंत्रज्ञांचे, सगळ्या बॅकस्टेजवाल्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार. आज थोडंसं गलबलून येतंय नाटक बंद झालं हे सांगताना, पण हरकत नाही. एक नाटक बंद झालं तर दुसरं सुरू होईल, एक दरवाजा बंद झाला की दुसरा उघडतोच, आणि हे चालूच राहिलं पाहिजे, कारण शो मस्ट गो ऑन.